धुळे जिल्ह्यातील मोहाडी नगर पोलिसांनी भाजीपाला आणि शिमला मिरचीच्या आडून गोमांस वाहतूक करणाऱ्या एका पिकअप वाहनाला गोरक्षकांच्या मदतीने पकडण्यात यश मिळवले आहे. या कारवाईत तब्बल अडीच टन गोमांस जप्त करण्यात आले असून याची किंमत अंदाजे एक लाख रुपये आहे. तसेच तीन लाख रुपये किमतीची महिंद्रा पिकअप गाडीही जप्त करण्यात आली आहे. आरोपीचा शोध मोहाडी नगर पोलिसांकडून सुरू आहे. तसेच गोरक्षकांना धुळ्याहून मालेगावकडे जाणाऱ्या एका संशयित पिकअप गाडीची माहिती मिळाली. यानुसार चाळीसगाव चौफुली पासून गाडीचा पाठलाग करण्यात आला. अखेर लळिंग टोल नाक्याजवळ गाडी अडवण्यात यश मिळाले. मात्र गाडीतील चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. तसेच गाडीची तपासणी करताना वरच्या बाजूस शिमला मिरची, गड्डा कोबी आणि इतर भाजीपाला आढळलेला. मात्र गाडीच्या खालच्या भागात मोठ्या प्रमाणावर गोमांस लपवलेले होते. ही कारवाई निस्वार्थी गोरक्षक आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या सदस्यांच्या मदतीने पार पडली. या प्रकरणी मोहाडीनगर पोलीस ठाण्यात रोहित चंद्रकांत भिवांडिक यांच्या फर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. mdtv news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.